नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण अशा एका विषयावर चर्चा करणार आहोत जी तुमच्या आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या शेतीचं चित्रच बदलून टाकू शकते. पाच वर्षांपूर्वी जर कोणी आपल्याला म्हणालं असतं की तुमच्या शेतात रोबोट येईल आणि गवत कापेल, तर आपण त्याला धोतरावरती शर्ती करणारी माणसं म्हणत हसून टाकलं असतं. पण आज खरंच हे शक्य होतंय आणि त्यामागे आहे ए आय म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता. ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. ही एक अशी तंत्रज्ञान प्रणाली आहे जी माणसासारखाच विचार करू शकते, शिकू शकते आणि निर्णय देखील घेऊ शकते. जसं शाळेत विद्यार्थी शिकतात तसं हे यंत्रही शिकतं, पण वेगाने आणि मोठ्या डेटावरून. आज तुम्ही गुगलवर माझ्या भागात पाऊस आहे का असं टाकतात ना, तर त्यामागे हेच तंत्रज्ञान काम करत असतं. दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुगलने एक मोठी घोषणा केली. भारतीय शेतकऱ्यांसाठी त्यांनी एक open source A I A P I launch केलं आहे. एवढंच नाही तर या प्रकल्पाचं नाव आहे Agriculture Monitoring and Event Detection A P I. याचा मुख्य उद्देश आहे शेतकऱ्यांना अचूक माहिती, वेळीच सल्ला आणि शाश्वत शेतीचा आधार देणं. मित्रांनो, शेतकऱ्यांना समजेल अशा भाषेत सांगायचं झालं तर बघा, ए पी आय म्हणजे ॲप्लिकेशन प्रोग्रामिंग इंटरफेस. हे नाव जरा तांत्रिक आहे पण समजून घ्या. समजा तुमच्या मोबाईलमध्ये एक ॲप्लिकेशन आहे जे शेतात पाऊस किती आहे, माती ओलसर आहे का याचं माहिती देतं. मग हे ॲप ही माहिती कुठून घेतं तर ए पी आयच्या माध्यमातून. ए पी आय म्हणजे एक पूल आहे जो हवामान खातं, सॅटेलाइट, पीक माहिती यांना जोडतो आणि तो डेटा मोबाईल ॲप्सपर्यंत पोहोचवत असतो. गुगल ए पी आयचा हा ए पी आय इतरांपेक्षा वेगळा आहे कारण तो ओपन सोर्स आहे, म्हणजे फुकट आहे. तो ए आयवर आधारित आहे, म्हणजे निर्णय घेणारा आहे. तो रिअल टाइम माहिती देतो, म्हणजे वेळेवर अचूक सल्ला देतो. तो मराठीसारख्या स्थानिक भाषांना सपोर्ट करतो, म्हणजेच रामभाऊ आणि जनार्दनराव सुद्धा आता त्यांच्या भाषेत शेतमालाची माहिती घेऊ शकणार आहेत. या ए पी आयमध्ये सॅटेलाइटचे फोटो, मशीन लर्निंग, हवामान डेटा, जमिनीची माहिती सगळं काही एकत्र केलं जातं. यामुळे आपल्याला मिळतं कुठल्या पिकाचं क्षेत्रफळ, कधी पेरणी झाली, मातीमध्ये किती ओलावा आहे, कधी काढणी करायची आणि हे सगळं तुमच्या मोबाईलवर मिळणार. चला एक उदाहरण बघूया. समजा शंकरराव यांचं शेत आहे. त्यांना माहीत नाही की आता पेरणी योग्य वेळ आहे की नाही, पण त्यांच्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन आहे. गुगलच्या माध्यमातून ए पी आयवरून सल्ला आला, पुढच्या तीन दिवसात पाऊस आहे, आजच बियाणं पेरून घ्या. आता शंकरराव वेळेत पेरणी करतात आणि उत्पादन काढतात. मित्रांनो, गुगलचा हा ए पी आय खाजगी कंपन्यांना शेतीसाठी ॲप तयार करण्यासाठी मदत करतो. यामुळे शेतीसाठी उपयुक्त ॲप्स वाढतील, शेतकऱ्यांना माहिती वेळेवर मिळेल, जोखीम कमी होईल आणि उत्पादनात वाढ होईल. गुगल डीपमाइंडचे मनीष गुप्ता म्हणतात, ए आय गुंतवणुकीला अनेक पटीने फायदा करून देईल. हवामानाचा अंदाज चुकीचा लागणं हे शेतकऱ्यांचं सर्वात मोठं संकट आहे, पण ए आयच्या मदतीने आता हे टाळता येणार आहे. म्हणजेच पाऊस कधी पडेल, गारपीट होणार का, काढणी योग्य वेळ कोणती आहे, जमिनीची नोंदणी कशी करायची आणि कर्ज सहाय्य, सगळी माहिती आता मोबाईलवर मिळणार. तर मित्रांनो, गुगलचा OpenSourceAPI ही फक्त एक योजना नाही, तर भारतीय शेतीसाठी क्रांतीची पहिली पायरी आहे. तुमचं मत काय? हे तंत्रज्ञान उपयुक्त ठरेल असं वाटतं का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपल्या खबर Lite यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.